एकीकडे अंबरनाथ नगरपालिकेने नुकत्याच उभारलेल्या शाळेचं शहरात जोरदार कौतुक होत आहे. एखाद्या खासगी शाळेप्रमाणे दिसणाऱ्या या नगरपालिकेच्या शाळेची विद्यार्थी आणि पालकांना भुरळ पडते. मात्र एकीकडे नगरपालिकेच्या शाळेचं कौतुक होत असतानाच दुसरीकडे शिवमंदिर परिसरातील शाळा क्रमांक 9ची दयनीय अवस्था सर्वांनाच अस्वस्थ करणारी आहे. या शाळेच्या प्रवेशद्वारासमोर विद्यार्थ्यांना अक्षरशः चिखल तुडवत शाळेत यावं लागतंय, तर खेळण्यासाठी असलेल्या मैदानावर मोठ्या प्रमाणात दगड माती टाकण्यात आली आहे. धक्कादायक म्हणजे शौचालयातील दूषित पाण्याचं साम्राज्य पाहून तुम्हाला इथं एक मिनिटभर देखील उभं राहणं अवघड होईल. यामुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय. शाळेत बालवाडी ते आठवीपर्यंत जवळपास 200 पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. मात्र विद्यार्थ्यांना शौचालयात जाण्यासाठी आधी या दूषित पाण्यातून वाट शोधावी लागते, तर याच दूषित पाण्याचे पाऊल विद्यार्थी वर्गात घेऊन जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. नगरपालिकेच्या शाळेतील ही भयान अवस्था पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. पालिका प्रशासनाने या विद्यार्थ्यांच्या आरोग्याचं गांभीर्य ओळखून या समस्येवर तात्काळ उपाययोजना करणं आवश्यक आहे.